सक्षम आहेत त्यांनी योगदान अधिक दिलंच पाहिजे, असा मुद्दा आहे.
हं. बरोबर. हं, हं.
आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा असं आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की तुम्ही पर्यावरणाची जेवढी हानी विकसित राष्ट्रांनी केली अमेरिकेसारख्या आणि इतर सर्व प्रगत राष्ट्रांनी, ती पर्यावरणाची ज्यांनी हानी केली आणि त्यातून त्यांची जी आर्थिक प्रगती साध्य झालेली आहे, जी पर्यावरणाची हानी झाली ज्यांच्यामुळं, त्यांनी जास्त जबाबदारी घ्यायला पाहिजे, है ना.
ओके. हं. हां. बरोबर. हां. हं, हं. हं, हं. 100%. <chuckles> हां.
विकसनशील देशांनी, गरीब राष्ट्रांनी फारसं काही त्याच्यामध्ये योगदान दिलं नाही, कारण त्यांची आर्थिक प्रगती तेवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली
हो. हां. त्यांचे इंटरनल प्रॉब्लेम काही दुसरे होते त्या काळात.
आहे.
हं.
आणि म्हणून जगामध्ये सर्वांसाठी आरोग्य, सर्वांसाठी अन्न, सर्वांना गुणवत्तेचं शिक्षण आणि सर्वांना आरोग्य या ज्या मूलभूत समस्या आहेत त्याभोवती आपलं सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत.
हां. हं. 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 हं.
आणि न्याय आणि शांती, जस्टिस आणि पीस, हे पण त्यामधलं एक गोलपैकी एक गोल आहे, उद्दिष्ट आहे.
हं. हं. बरोबर.
त्यामुळं ही जी महत्त्वाचे जागतिक प्रश्न आहेत त्या जागतिक प्रश्नाकडं मला असं वाटतं की जगानं पाहणं आवश्यक आहे.
हं. हं.
युद्धखोर वृत्तीनं एकमेकाच्या देशावर आक्रमण करून, तिथल्या लोकांची हत्या करून, तिथल्या पायाभूत सुविधा नष्ट करून मला असं वाटतं आपण काही साध्य होणार आणि पुढे जाणार नाही.
हं. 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 साध्य होणार. हं.
दुसरीकडे आपण बघतोय की क्लायमेट चेंजमुळं, हवामान बदलामुळं आपल्याला असं दिसतंय की भारतामध्ये आणि जगामध्ये पर्यावरण बदलामुळं असं दिसतंय की मोठमोठे महापूर येत आहेत, चक्रीवादळे येत आहेत, है ना, ज्वालामुखी येत आहेत, आगी लागत आहेत उष्णतेमुळं, है ना.
हं. हो. हं. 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 हं, हं. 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 हो.
या सगळ्यांमुळे जे नुकसान होतं ते सुद्धा आपण, म्हणजे आपण जे 40-50 वर्ष करोडो रुपये गुंतवणूक, अब्जावधी रुपये गुंतवणूक जी मानवाने प्रगती साध्य केलेली आहे त्या त्या राज्यामध्ये, त्या त्या प्रदेशामध्ये, त्यांच्या त्यांच्या देशामध्ये, ती सगळी नष्ट होते ना.
म्हणजे अमेझॉनच्या जंगलची बघितली जातं आपण. बरोबर. हं. हं, हं. हो.
वीज पुरवठा खंडित होऊन जातो, यंत्रणा तुटते सगळी, रस्ते खराब होतात, लोकांची घरदारं वाहून जातात, पीक जातं, नष्ट होतच, पण जमिनीचा पोत नष्ट होतो, माती वाहून जाते.
अगदी. हं. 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 हं.
हे जी नैसर्गिक नुकसानं आहेत हवामान बदलामुळं, क्लायमेट चेंजमुळं, हा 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 एक प्रचंड नुकसानाचा भाग आणि त्याच्या परत आपण मानवनिर्मित युद्धाचा नुकसानीचा भाग.
हं. हां, हां. बरोबर. हं. खरा प्रश्न. हं, हं. हो, हो. अगदी.
तर जगाने आजवर जी प्रगती केली आहे ती नष्ट करण्याच्या दृष्टीने आपण पावलं टाकतोय का, अशी परिस्थिती निर्माण होते.
हं. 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 आत्ता जर बघितलं climate change सारखा एवढा महत्त्वाचा प्रश्न आहे. पण याच्यावरती जगाचं लक्ष कुठेतरी म्हणजे दुर्लक्ष आता सध्याच्या घडीला या महत्त्वाच्या मुद्द्यावरती होतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां.
मग कारण युद्धाचेच प्रश्न व्हायला लागलेले आहेत, सांस्कृतिक संघर्षाचे प्रश्न निर्माण होत आहेत, धार्मिक तणावाचे प्रश्न निर्माण होत आहेत, सांस्कृतिक तणावाचे प्रश्न निर्माण होत आहेत आणि आपण सगळं जग सनातनत्वाकडे.
हं. हो, हो. हं. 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 हां.